लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्याच्या प्रक्रियेची अर्ज माघारी घेण्याची सुद्धा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. राज्यामध्ये जी महायुती या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाते आहे, या महायुतीचा मुख्य उद्देश हा राज्यामधनं 45 प्लसचं बहुमत हे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रचंड मोठ्या मताधिक्यानं पंतप्रधान करण्यासाठी देणं, या एकाच उद्देशानं महायुतीतले सर्व पक्ष या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की काल मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची आणि त्याचबरोबर त्यांनी माननीय आठवले साहेब असतील, माननीय जानकर साहेब असतील, माननीय कवाडे साहेब असतील, इतर सर्व जे आमचे पक्ष आहेत, माननीय रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत असतील, या सर्व घटक पक्षांच्या प्रमुख नेत्यांच्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या 3 तारखेपासून उमेदवार निश्चित जेवढे झाले आहेत तेवढे झालेत, परंतु जे उमेदवार निश्चित व्हायचा अद्याप बाकी आहे, तरीसुद्धा महायुती येणाऱ्या 3 तारखेपासून प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये राज्यात महायुतीचे संयुक्त मेळावे हे या ठिकाणी सुरू करणार आहे. आणि त्याची सुरुवात माझ्या ठाणे, मी जिथं ठाणे जिल्ह्याला पालकमंत्री आहे त्या ठाणे जिल्ह्यात 3 तारखेपासून मी करतोय. अधिक सर्व मंत्र्यांना महायुती सरकारमधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री, शिवसेनेचे मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे मंत्री, सर्व पालकमंत्र्यांना आपापले त्यांना जे जिल्हे दिलेले आहेत, म्हणजे पालकमंत्री म्हणून दिलेले आहेत, संपर्कमंत्री म्हणून दिलेले आहेत, त्या त्या जिल्ह्यामध्ये या तिन्ही पक्षांच्या आणि महायुतीमधल्या सर्व घटक पक्षांच्या नेत्यांचा समन्वय साधून येणाऱ्या 8 दिवसामध्ये हे सर्व मेळावे निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं सुरू करण्याच्या सूचना काल मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आहेत. महायुती ही भक्कम आहे, कुठल्याही जागेवरनं आमच्यामध्ये चढाओढ बिलकुल नाही. बहुतांशी 90% जागा वाटपाचं काम निश्चित झालेलं आहे. काही जागांवरती चर्चा सुरू आहे, जे माध्यमांमध्ये येते तिढा आहे, पेच आहे, अशी बिलकुल परिस्थिती नाही. आपण पाहत असाल माननीय मुख्यमंत्री महोदय दिवसातून एकदा दोनदा माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी भेटतायत, बोलतायत, मित्रपक्ष जे घटक पक्ष आहेत त्यांच्याबरोबर बोलतायत.
ज्या मंत्र्यांवर समन्वय ठेवण्याची जबाबदारी दिलेली आहे, हे सर्व मंत्री सर्व पक्षाच्या घटक पक्षाच्या नेत्यांच्या बरोबर आम्ही संपर्कात आहे. कदाचित या दोनच दिवसामध्ये या जागा वाटप जे आहे त्याच्यामधला योग्य सन्मानजनक मार्ग निघेल आणि सर्व जागांवरती कोण कुठं लढणार, कोण कुठला उमेदवार असणार या बाबतीतली निश्चिती होईल. ती होण्यापूर्वीसुद्धा वेळ दौडायचा नाही आणि त्याच्यासाठी हे संयुक्त मेळावे हे येणाऱ्या 3 तारखेपासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू होत आहेत. मी स्वतः शिवसेनेच्या सर्व माननीय पालकमंत्र्यांच्या बरोबर मी स्वतः बोललेलो आहे. माननीय मुख्यमंत्री यांचा संदेश माननीय मुख्यमंत्रीसुद्धा त्यांच्याशी बोललेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांच्या बरोबर प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माननीय तटकरे साहेब बोललेले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांच्या बरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब बोललेले आहेत. बावनकुळे साहेबांची माझी, तटकरे साहेबांची माझी काल दिवसभरातनं 3-4 वेळा चर्चा झालेली आहे आणि पूर्ण ताकदीनं महायुती ही सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन या लोकसभा निवडणुकीच्या तयारीची सुरुवात येणाऱ्या 3 तारखेपासून महाराष्ट्रातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये करणार आहे.
साहेब, तुम्ही म्हटलात की 2 ते 3 दिवसात हा पेच जो आहे जागा वाटपाचा हा सुटेल. सातारच्या सुद्धा 2 ते 3 दिवसात सगळं जाहीर होईल का उमेदवार महायुतीचा?
सातारला निश्चितपणानं महायुतीच्या जागेसंदर्भामध्ये कुठलाही पेच नाही. मी 2 दिवस मुंबईमध्ये होतो. या संदर्भात माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. काल स्वतः मी माननीय परवा दिवशीसुद्धा आणि कालसुद्धा मी स्वतः उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना भेटलेलो आहे. माननीय अजितदादांच्या बरोबर माझी चर्चा झालेली आहे. जानकर साहेब या जिल्ह्यामधले आहेत, त्यांच्याबरोबर माझी चर्चा झालेली आहे. सातारा जिल्ह्यातल्या लोकसभा मतदारसंघातल्या जागेचा प्रश्न लवकरच या ठिकाणी पूर्णपणानं समाधानकारकपणे सुटेल.
साहेब, तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनोज जरांगे उमेदवार उभे करणार होते प्रत्येक जिल्ह्यामध्ये, मात्र त्यांनी आता हा निर्णय मागं घेतलेला आहे. सरकारनं सुटकेचा निश्वास सोडलेला आहे का? कारण हा मोठा अडचण निर्माण झाली आहे.
नाही, बघा, मनोजदादा जरांगे पाटलांना मी अनेक वर्षापासून ओळखतोय. त्यांची भूमिका ही केवळ मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाचं आरक्षणही मिळालं पाहिजे, याच्यासाठी उभा केलेलं त्यांचं हे आंदोलन होतं आणि त्यांच्या आंदोलनाला आता यश मिळालेलं आहे. स्वतंत्रपणे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा शिंदेसाहेब, माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं सोडवलेला आहे आणि त्याच्याबद्दल माननीय मनोज जरांगे पाटील दादांनी सरकारचं अभिनंदनसुद्धा केलेलं आहे. आता ठीक आहे, काही विचार त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी असणाऱ्या काही लोकांनी व्यक्त केले होते की मराठा समाजाचे उमेदवार उभा करूया, परंतु याच्यामुळं या आंदोलनाला राजकीय वळण लागायला नको. निवडणुकीत एखादी संघटना उतरते किंवा एखादा आंदोलनाची भूमिका घेणारे लोक उतरतात तेव्हा त्याला राजकीय वळण लागतं, ते लागायला नको. या समजूतदार भूमिकेनं, सामंजस्य भूमिकेतनं माननीय मनोज पाटील जरांगे साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे. आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करतो.
साहेब, उद्या
मराठा क्रांती मोर्चाच्या ह्याच्यामध्ये राडा झालेला आहे, हे कशाचं घोतक आहे?
कुठं?
संभाजीनगर.